शेंबाळपिंपरी हिंगोली रोडवर ट्रकच्या धडकेत एका तेवीस वर्षीय युवकाचा जीव गेला, तर एक जण गंभीर जखमी. सदर रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच. तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे हिंगोली रोडवर रात्री अकरा वाजता एक भीषण अपघात झालाय. या अपघातात एक तेवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झालाय, एक जण गंभीर जखमी झालाय. प्राप्त माहितीनुसार काल रात्री शेंबाळपिंपरी ते हिंगोली रोडवर ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस ई चौतीस बासष्ट हा ऊसाचा ट्रक रात्री अकरा वाजताच्या सुमारास शिवर साखर कारखान्यावरून ऊस खाली करून रिकामा शेंबाळपिंपरी मार्गाने भरधाव वेगाने येत होता. याच दरम्यान काही तरुण रोडच्या साईडने जात असताना अचानक ट्रकने त्यांना चिरडलं. यात राजरत्न जळवा पाईकराव वय वर्ष तेवीस या युवकाचा जागीच मृत्यू झालाय, तर माणिक भीमराव कांबळे हा गंभीर जखमी झालाय. सदर रोडवरील अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये, तर या रोडवरील जाणाऱ्या गाड्यांवर नियंत्रण आणण्यासाठी योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. याआधीच अशा घटना घडू शकते याबद्दल विदर्भ टाइम न्यूजने वारंवार बातमीच्या मार्फत सूचित केलं होतं, पण याची अद्यापही दखल घेण्यात आलेली नाही. लवकर उपाययोजना केल्या नाही तर निष्पाप नागरिकांचे जीव जातच राहतील असे येथील नागरिकांचं म्हणणं आहे. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण. आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.